आज जर आपण बघितलं
दादा तुम्ही थोडं पाठीमागे या ना जरा.
तर पुणे शहरामध्ये,
जरा कार्यकर्ते मागे हो, सहकार्य कर ना जरा.
ज्या शहरामध्ये अनेक विचारवंत होऊन गेले, अशा शहरामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी
हा धरला धरला.
जो कार्यक्रम आत्ताचे काही विचारवंत घेत आहेत त्या कार्यक्रमासाठी नागरिक येऊ नयेत यासाठी भाजपचे काही कार्यकर्ते इथे येऊन आंदोलन करत होते. भाजपचे कार्यकर्ते आंदोलन करणं ते सुद्धा लोकशाहीच्या विरोधात हे अपेक्षित होतं. त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. त्यांचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांना कदाचित आपल्या सगळ्यांना माहिती की लोकशाही आवडत नाही. जिथं कुठं जमेल तिथं आवाज दाबण्याचा प्रयत्न भाजपकडनं होतो, तसाच प्रयत्न इथं सुद्धा त्यांच्या कार्यकर्ते कार्यकर्त्यांनी केला. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारे आम्ही सर्वजण इथं प्रशांतदादा आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, काँग्रेसचे अनेक नेते इथं आलेले आहेत, कार्यकर्ते आहेत. आमच्या सगळ्यांचं मत आहे नागरिक म्हणून की लोकशाही टिकली पाहिजे आणि त्या हेतूतून आम्ही सर्वजण इथं कार्यक्रम बघण्यासाठी, काही विषय समजून घेण्यासाठी आलेलो आहोत.
अजित पवार गटाचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आलेले होते विरोध करायला.
त्यांना दुसरा पर्याय नाही, त्यांना भाजपची स्क्रिप्ट वाचावी लागते, भाजपकडनं जे काय सांगितलं जातं ते त्यांना ऐकावं लागतं. पर्याय नसल्यामुळे कदाचित त्यांना इथं यावं लागलं. इथं आल्यानंतर कदाचित कशा कशाच्या विरोधात आपण लढा लढतोय, काय आंदोलन करतोय हे सुद्धा त्यांना कदाचित माहीत नसेल. चव्हाण साहेबांचं नाव फक्त घेण्यासाठी ते घेत असावेत, पुरोगामी विचार काय हे त्यांना कळत नाही असं अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे.
ज्यांचं इथं जे जे इथं वक्ते
हाच हाच नियम हाच नियम उद्धव ठाकरेंच्या गटाला पण लागू होतोय का? उद्धव ठाकरे गटाचे देखील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आलेले होते. बाळासाहेबांनी वर्षानुवर्ष आयुष्यभर निखिल वागळेंचा विरोध केला होता.
हे बघा, निखिल वागळेंनी आमचा सुद्धा विरोध केलेला आहे. आम्ही जर एखादी गोष्ट चुकीची करत असेल तर निखिल वागळेंपासून अनेक असे काही पत्रकार आहेत ज्यांनी आमच्या विरोधात तिथं वक्तव्य केलेले आहेत. लोकशाही आपण कशाला म्हणतो? लोकशाही यालाच म्हणतो ना. पत्रकारिता करत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कुठेतरी मुभा असावी, त्यांना संधी द्यावी, त्यालाच तर लोकशाही म्हणतो. आणि मग पत्रकार तिथं आपल्या विरोधात बोलतात म्हणून त्याचा विरोध करायचा, आपल्या बाजूने बोलतात म्हणून ते चांगले, हे काही योग्य नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आज लोकशाही टिकवण्यासाठी पत्रकारांना सुद्धा संधी देणं, त्यांना कुठेतरी ऐकून घेणं हे महत्त्वाचं आहे.
दादा जे स्थान दादा जे वक्ते आहेत त्यांना स्थानबद्ध केलेलं आहे. जे जे वक्ते या ठिकाणी येणार होते असीम सरोदे, निखिल वागळे यांना स्थानबद्ध केले पोलिसांनी, या सभेला जाऊ नका असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आता त्याचं कारण काय? आता आम्ही तिथं असणाऱ्या पोलिसांना बोलू, विनंती करू की आता आम्ही आहोत, सर्व पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, उगाच भाजपचे जे काही नेते असेल, खास करून होम मिनिस्टरांचं एवढं तुम्ही ऐकू नका. लोकशाही कुठेतरी टिकले पाहिजे यासाठी सुद्धा कुठेतरी अधिकाऱ्यांनी मदत केली पाहिजे. काही दिवसांपूर्वी गुंडांचा परेड काढला, त्यांना सांगण्यात आलं होतं की गप बसा, कुठेही फिरू नका. आणि त्या दुसऱ्या दिवशीच एक तर अधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो, खूप चांगला निर्णय तिथं घेतला, एक दहशत बसावी म्हणून त्यांनी परेड गुंडांची काढली. दुसऱ्या दिवशी लगेच त्या गुंडांनी रील सुद्धा टाकल्या. म्हणजे आजची अशी परिस्थिती आहे, लोकांचं सरकार आहे का गुंडांचं सरकार आहे हे कुठेतरी आता सांगावं लागेल अशी परिस्थिती आलेली आहे.
या गुंडांमधले पार्थ पवारांनी
देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत,
आहे पण कोणाला ते भेटतात, कोण त्यांना भेटतं, त्याच्यावरनं कुठेतरी कळतं की काम सामान्य लोकांचं होत नाही, काम गुंडागर्दी करण्याचं होतं. आणि तुम्हाला एक सांगतो, जसं जसं इलेक्शन जवळ येईल या गुंडांना सांगण्यात येईल, जसं पुण्यामध्ये सुद्धा जेव्हा धंगेकरांचे इलेक्शन होतं तेव्हा अनेक गुंडांना सोडण्यात आलं होतं आणि सांगण्यात आलं होतं जे लोक विरोध करतायत बी जे पीचा त्यांचा आवाज दाबा. या लोकसभेला आणि विधानसभेला असे अनेक गुंडांना बाहेर काढलं जाईल. लोकशाही दाबण्यासाठी भाजप त्यांचा वापर करतं, अनेक वेळा दिसल्याने. आत्ता तर सरळ मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांना जाऊन गुंड भेटतात, रील टाकतात, फोटोग्राफी करतात. मंत्रालयात गरिबाला अलाउड नाही, शेतकऱ्याला अलाउड नाही, पण गुंडांना तिथं मुख्यमंत्र्यांच्या दालनात जाऊन भेटणं अलाउड आहे. याच्यावरूनच हे सरकार गुंडांचं आहे असं आमचं मत आहे.
देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की गाडीखाली एखादं कुत्रं येऊन जर मेलं तर उद्याच्याला विरोधक माझा राजीनामा मागतील.
ते किती किती संवेदनशील आहेत सामान्य लोकांच्या बाबतीत हे तुम्ही समजून घ्या. आम्ही युवांचा प्रश्न जेव्हा मांडला तेव्हा ते म्हणाले की युवा आत्ताचे सिरियस नाहीत. आणि मग असं एखादं वक्तव्य घेतल्यानंतर मला असं वाटतं की त्यांनी विचार करावा, एकतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद नाही पण होम मिनिस्टर पदाचा तरी राजीनामा त्यांनी द्यावा. पूर्वी जेव्हा ते होम मिनिस्टर होते त्यांचं कार्य थोडं बरं होतं, वाईट परिस्थिती होती, आता तर खूपच वाईट झालेली आहे. कुटुंब आणि पार्टी फोडण्यामध्ये ते इतके व्यस्त झालेत की गुंडांवर त्यांचा काही कंट्रोल राहिलेला नाही. माझं एकच मत आहे की कदाचित याच्यामुळेच आज युवांबद्दल ते बोलत नाही, शेतकऱ्यांबद्दल बोलत नाही, कारण का त्यांना ह्यांचं काही पडलेलं नाही, त्यांचा फक्त पार्टी फोडायची आणि कसंही सत्य द्यायचं एवढंच पडलेलं आहे.
अजितदादा असं म्हणताय.
राष्ट्राचे विषय मांडणार नाही असं त्यांना वाटत असेल की त्यांना लखलाभ, ते खुश राहू द्या, त्यांना मजा करू द्या. लो इलेक्शनपर्यंत जे काय करायचं करा, सत्तेचा जो काय लाभ घ्यायचा आहे, जे काय कारवाई त्यांच्यावर झाली, जे काय कलम त्यांच्यावर लागले ते स्वच्छ करण्याचा प्रयत्न या विधानसभेपर्यंत त्यांनी करावा. विधानसभा एकदा लागली तर या राज्यामध्ये सरकार हे महाविकास आघाडीचंच येणार आहे आणि लोकसभेमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त खासदार हे महाविकास आघाडीचेच निवडून येणार आहेत.
महाराष्ट्राचा.